नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज तुम्हाला असा विषय मी सांगणार आहे की मी कम्युनिटीला पोस्ट केली, परवा पण मी पोस्ट केली होती, एका I डीविषयी मी लाईव्ह पण घेतली होती, तर त्याविषयीच मी बोलणार आहे तुम्हाला. तर एक माझं आधी छोटंसं गाणं ऐका आणि मग मी तुम्हाला सांगते. घडणार नाही असं घडून आणलं, महिलाचं दुःख माझ्या भीमान जाणलं, गेलं तुमच्या वाट्याचं चूल आणि मूल, साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पॉवरफुल, साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पॉवरफुल. तर चला तुम्हाला कमेंट सांगते आता. तर आहे का नाही बाई, तुला सुद्धा त्यांनीच अधिकार दिलाय इकडं तिकडं लाईव्हवर भटकायचा, आणि तुला जर कुठं तुझ्यावरती जर अन्याय झाला ना तर तुला न्याय पण त्यांच्याकडूनच भेटतोय, एवढं ध्यानात ठेव. तर तू आहे का नाही आमच्या जातीवरती बोलली, तू माझ्या जातीवरती बोलली. तू जर मला दुसरं काय बोलली असती का नाही तर मी बोलले असते तुझ्याबरोबर, तुझ्याच भाषेत तुला उत्तर देणार होते मी तिथं सुद्धा, आणि तुला दिलं पण असतं. पण तू काय केली माहिती आहे का, तू पळून गेली तिथून, त्या लाईव्हमधून सुद्धा पळून गेली. तर सांगते तुम्हाला काय विषय झाला. मी एका लाईव्हवरती होते आणि त्या लाईव्हवरती ती मुसळधार अशी I D होती तिची. बघा आय डीचं नाव काय तर मुसळधार I D होती. खऱ्या बापाची I डीनी येत नाही तर ती, माहीत नाही का, पण त्यांना काय मजा वाटते काय माहिती. मला तर वाटतं का नाही ही अशी लोकं आहेत का नाही, ती आहे का नाही म्हणजे डोक्यात कुठंतरी फरक पडलेली माणसं असतील असली, आणि त्यांची तेवढी अवकातच नाही की समोर येऊन बोलायची एखाद्याला, एवढी अवकात नाही त्यांची समोर येऊन बोलायची. तर तुम्हाला सांगते की तिने काय कमेंट केली, तर मी गप्प बसणार नाही, मी गप्प बसणार नव्हते आणि मी नाही पण गप्प बसणार, मी असलं ऐकून घेणारी कोणाचंच नाही. तुम्हाला सांगते, मी त्या दिवशी लाईव्ह घेतली होती. तर तू काय केलं माहिती आहेस का, मला आता लई बोलायला येते, पण तू त्या दिवशी ती I D delete केली लगेचच. तुझ्यावर मी खरं तर कंप्लेंट करणार, पण तू I D delete केलीस ती. तुझ्यात बोलण्याची एवढी धमक ठेवती ना तर पुढच्या गोष्टीला सामोरे जायची पण धमक ठेव बाई. समोरच्या गोष्टीला आहे ना, ज्या आता होणार आहेत ना त्या गोष्टीला पण सामोरे जायची धमक ठेव तू. माझ्या ह्या व्हिडिओ खाली तू कमेंट कर, तुझा पत्ता टाक, नाही तर तू खऱ्या I D ये, पत्ता टाक, तुझं गावाचं नाव टाक, सगळं टाक. तू आमच्या जातीवर जाती ना तू, तर तू आम पत्ता टाक. मी पण बाबासाहेबाचीच लेख आहे, कळलं का तुला, सोडणार नाही असं. तर तिने अशी कमेंट केली की तुमची जातच झोपडपट्टीतली आहे म्हण, गावच्या बाहेर टाकून दिलेली, अशी कमेंट केली तिनं. मी तर असं कधी कुणाला बोलतच नाही, कारण आम्हाला ते शिकवलेलं पण नाही.
आणि मी आज आजच नाही, मी तीन चार वर्ष झाले मी यूट्यूबवरती आहे. माझ्या व्हिडिओतून एकाही व्हिडिओमधून कुणाला वाईट संदेश गेला नाही किंवा कुणाला लाईव्हमधून सुद्धा मी कुणाला वाईट बोलले नाही. म्हणूनच मला आज एवढी लोक जॉईन झाल्यात. आणि प्रत्येक ताई आहेत माझे व्हिडिओ बघतात, वयस्कर आहेत. मी आज चिडले का चिडले की मला ह्याचा राग आला म्हणून मी चिडले आज. तर वयस्कर सुद्धा ताई आहेत, दादा आहेत, सगळे मला सपोर्ट करतात. आणि ज्या दिवशी ही घडले म्हणजे ज्या दिवशी मी लाईव्ह घेतली ह्याच्यावरती फेक I डीवरती, ही काय ही अशी जातीवादी कमेंट करते तिच्यावरती, तर त्याच दिवशी आहे का नाही तिथं दादा पण आले होते, ताई पण होत्या सगळ्या, की म्हणायचे फक्त तिला बघूनच घेतो आता म्हणायचे. आणि फोनसुद्धा मला तेवढंच आलं नंतरून आमच्या ह्याच्यातले सगळ्यांचा फोन आला होता मला. आता सोशल मीडियावर आहेत ना त्यांचे फोनसुद्धा आले ते मला की फक्त तिची I D आणि ते. आणि मी हे तर आय म्हणजे माझ्या व्हिडिओतून सुद्धा सांगते तुम्हाला, ज्यांना पण कुणाला त्या तिची I D माहीत आहे ना, ज्या पण लाईव्हवरती ती येते आणि ज्यांना ज्यांना त्रास देते ना त्यांना कुणाला माहिती आहे ना तिची I D, तर तिची I D आहे ना मला व्हॉट्सअपला किंवा मला आहे ना इन्स्टाला टाका. माझी इन्स्टाची I D आहे Komal Bansode पंच्याऐंशी अशी I D आहे माझी यू इन्स्टावरती, तर तिथं तिची I D टाका मला, तिला दाखवते मी. आणि मला अजून काय म्हणते की तुझ्या घरात खायला नाही. अगं बाई, तुझ माझ्या घरात खायला आहे का नाही तू बघ, येऊन येऊन बघ माझ्या घरात खायला आहे का नाही काय, का तुझ्या ह्याच्यावर नाही ती बसले मी, तू आणून देत नाहीस मला घरात खायला. माझा नवरा मस्त खंबीर आहे मला खायला घरात आणून द्यायला, आणि आम्हाला उपाशी मरू देत नाही ती कुठल्याही परिस्थितीत, काय पण असू दे. तर माफ करा यूट्यूब फॅमिली, मी आज असा व्हिडिओ बनवलाय. आणखीन लाईव्हवरती येऊन एक जण काय म्हणतो की तुझा चॅनल उडवल, उडव बाबा चॅनल उडव, तुला काय करायचं ती कर. आणि दुसरं तिसरं कुणी नसन, तीच असेल व्यक्ती. तुम्हाला सांगते की, आणि गेल्या वेळेस पण मला अशा मरायच्या ह्याच्या कमेंट, मी घाबरत नाही कुणाच्या सुद्धा बापाला, कारण मी चुकतच नाही कुठं, जिथं चुकत नाही तिथं मी झुकत नाही, मी घाबरत नाही कुणाला. तर ही अशा मरायच्या ह्याच्या कमेंट आहेत ना ते येत होत्या, पण मी असल्या कमेंटला इग्नोर करते आणि डिलीट पण मारते, डिलीट मारते मी असल्या कमेंट आलेल्या. पण त्या सहसा करून व्हिडिओवरती येतच नाही, तर लाईव्हवरती येतात, व्हिडिओवरती कोचित येतात, जुन्या व्हिडिओला कमेंट येतात मला त्या. कारण नवीन व्हिडिओला जर कमेंट आल्या तर माझे जे सपोर्टर आहेत ना त्यांच्याच कमेंट असतात खाली, मला तर बोलायची पण गरज पडत नाही, त्यांच्याच कमेंट असतात. आणि बाबा माझा जे चॅनल आहे का नाही ती चॅनलसुद्धा माझ्यापाशी नाही, तुला काय करायचं ती कर.
चॅनलसुद्धा माझ्यापाशी नाही. तर अशी भुकणारी कुत्री आहेत ना, त्यांच्या त्यांना असंच उत्तर दिलंच पाहिजे, नाहीतर ही अशीच भुकत राहतात, म्हणून त्यांना उत्तर दिलं पाहिजे. पण कसं आहे माहिती आहे का, त्यांच्या अवकात नाही हो समोर येऊन बोलायची. मला एका गोष्टीचं विशेष वाटलं की तिने आहे का नाही एका पाच मिनटंसुद्धा नसत्याला झाली तिनं I D delete करायला. I D delete करायला पाच मिनटंसुद्धा नसत्याला झाली. तुला किती त्रास होतो गो बाई, त्या आयडिया काढा, लोकाला बोला, नंतर त्या आयडिया डिलीट करा, परत दुसऱ्या काढा, परत बोला, किती त्रास होत असेल ग तुला. तुला कामधंदाच नाही वाटतं काय दुसरा, तेवढंच कामधंदा आहे तुला की ह्याला त्याला बोलायचं आणि आयडिया काढत राहायचं इरबळ. अशी लोक आहेत समाजात फिरणारी सुद्धा. तर मला इन्स्टावरती मेसेज आल्यात, मला फेसबुकवरती मेसेज आल्यात, ज्यांच्याकडे माझा नंबर नाही त्यां त्यांनी केलेले आहेत मेसेज. मला फेसबुकवरती आल्यात, इन्स्टावरती आल्यात. तू फक्त ये ग बाई आणि तुझी फक्त लिंक सापडू दे, मग तुला दाखवते कसं आहे ते. तुझी लिंक मला मी कमेंटमध्ये सुद्धा लिंक द्या हिची, कमेंटमध्ये द्या, नाहीतर कुठं पण द्या हिची लिंक, मग बघू हिच्याकडं. हिच्या हिला आहे का नाही, हिला लई सोपं वाटतंय. अहो कुणाला पण काही पण जाऊन बोलती, किती घाण माहिती आहे मला, मान्य आहे की घाण आयडिया येतात, पण कशाला काढतात रे तुम्ही? तुमच्या आईबापाचा संस्कार तुम्ही काढता, पण आईबापा कधीच कुठला आईबापा असलं संस्कार देत नाहीत आपल्या लेकरांना. प्रत्येक आईबापाला वाटतं की आपलं लेकरू चांगलं व्हावं, चांगलं घडावं असं वाटतं आईबापाला, पण ती लेकरूच नसतं नीट निघत तर त्याला काय करणार ती तरी. तर मी मी एकटीच नाही, माहीच्या पप्पांना सुद्धा मी ही गोष्ट सांगितली. असं नाही की मी ह्याच्यात आहे, मी माहीच्या पप्पांना सुद्धा सांगितलं, तर ती पण म्हणलं जाऊया आपण. पण किती भेकडी निघली ना तू. ती हिंदीतनं म्हणतात ना, ये डर हमें अच्छा लगा, मला आवडलं की तू मला भिलीस म्हणून, तुझ्यात धमक नव्हती म्हणून तू मला भिलीस. अगं मला तर चालता पण येत नाही, तरी पण मी घरात बसून पण तुला दाखवणार होते. ये खऱ्याचे असेल तर ये, ह्या व्हिडिओ खाली कमेंट करतो आणि तुझा पत्ता फक्त दे, मग बघ कसं होतंय तुझं ते. तर चला यूट्यूब फॅमिली, तुमचे कोणाची मन दुखावली असल्यानंतर मला माफ करा बरं का, कारण की अशा व्हिडिओला अशा ह्याला बोललंच पाहिजे. कारण की मी त्या दिवशी लाईव्ह घेतली होती आणि मी त्या दिवशी तर इतकं बोलले होते ना, तुम्ही लाईव्हसुद्धा बघा, लय कुत्रीला त्या बोलले होते, लय म्हणजे लय बोलले होते ते. पण मला माहीत नाही बरं का ती लेडीज आहे का जेंट्स आहे, पण एक दादा म्हणतो की ताई ती लेडीज आहे आणि ती सगळीकडे अशीच भुकत हिंडती म्हणून. आणि मला म्हणते की तुझं माझ्या लिस्टमध्ये नाव येते, आता तुला तुला बघून घेते, जा बघ जा काय करायचंय ती कर, पळ. मला बघून घेणारी लय आली आणि लय गेली.
तुझ्यासारखी नाही आता मी काय पहिली राहिले नाही, मी लई खमकी झाली आता. आणि मरायच्या आणि ह्याच्यान ही करते, मरायला नाही घाबरत मी. अह अर्धा जीव माझा आधीच गेलेला आहे, फक्त अर्धाच राहिला, ती बी तुला चांगलं ही करूनच जाईल मी. मग बघ मग मजा.
कल्याणपुर के बारे में। जी हाँ, सुमन कल्याणपुर।
तर चला, काय वाटतंय तुम्हाला ते कमेंटमध्ये सुद्धा सांगा मला. माझा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा. आणि हां, बाबासाहेबांची गाणी म्हणले ना तरी पण त्रास होतोय ह्यांना, लय त्रास होतोय, लय लय त्रास होतोय त्यांना. पण काय करू मी, तुम्ही मला सांगतच नाही की आम्हाला बाबासाहेबांच्या गाण्याचा त्रास होतोय, कारण तुमची सांगायची हिंमतच होत नाही हो की आम्हाला ह्या गाण्याचा त्रास होतोय म्हणून. जाऊ द्या सगळ्यांना, बाय.
सुमन कल्याणपुर वो नाम है इंडस्ट्री
पुढं आणखीन काय झालं तर तुम्हाला व्हिडिओ थ्रू मी सांगतच जाईल.
सफर रहा है और यही उनकी
बाय सगळ्यांना.